नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य व्हॅल्यू ॲडिशन प्रोग्राममध्ये आज आपण चर्चा करणार आहोत डेव्हलपमेंट वर्सेस एन्व्हायरमेंट या मुद्द्यावरती. पर्यावरणावरती चर्चा करत असताना नेहमीच हा डिबेट किंवा हे डिस्कशन होताना दिसतं. मुळात पर्यावरणाच्या बद्दल चर्चा करत असताना आपण विकास हा मुद्दा जो आहे तर तो अंडरमाइन करूच शकत नाही. इनफॅक्ट आपल्याला असं दिसतंय की बऱ्याच ठिकाणी development at the cost of environment होताना दिसते. हे जे प्रस्तुत आर्टिकल आहे तर त्याच्यामध्ये पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचं देखील असंच म्हणणं आहे की वेगवेगळे रस्ते विकास प्रकल्प जे आहेत तर त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये देवराया नष्ट होताना दिसतंय. देवराई हा जर आपण बघितला तर आपल्या सांस्कृतिक मूल्यांचा त्या ठिकाणी भाग आहे. बऱ्याचदा देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेलं जंगल आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी धार्मिक मुद्दा आहे की काय अशी चर्चा केली जाते. पण विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कुठंतरी इनहरंटली आपल्या कल्चरमध्ये आधी लॉज वगैरे अस्तित्वात नव्हते एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनची, तर त्या त्या अनुषंगानं देवासाठी राखून ठेवलेलं जंगल, सो ही अशी कुठंतरी इन सिटू कॉन्झर्वेशनची ही आपल्याला एकंदरीत संकल्पना या ठिकाणी दिसेल. बऱ्याच देवराया आहेत तर त्या औषधी वनस्पतींनी समृद्ध अशा स्वरूपाच्या आहेत. अनेक देवरायांमध्ये वेगवेगळ्या नद्यांची उगमस्थान आहेत आणि त्या दृष्टिकोनातून देवरायांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये याला देवराई असं संबोधलं जातं, पण महाराष्ट्राबाहेर जरी आपण विचार केला तरी भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये असं राखून ठेवलेलं रिझर्व्ह फॉरेस्ट किंवा सॅक्रिड फॉरेस्ट त्या ठिकाणी दिसतंय. फक्त त्याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी नावं जी आहेत तर ती दिलेली दिसतात. तुम्हाला अशी नावं जर माहीत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या क्वालिटी कंटेंटसाठी आपलं स्वराज्य प्रबोधिनीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.